मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे आणि तुम्हा सर्वांनाच कळकळीने विनंती करतोय की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण आजच्या व्हिडिओत काही महत्त्वाचे संदर्भ मी तुमच्यासमोर ठेवणार आहे जे बऱ्याच लोकांनी कधी ऐकले सुद्धा नसते. मित्रांनो, तुम्हा सर्वांच्या माहितीप्रमाणे Malegaon Bomb Blast प्रकरणात जे सात आरोपी ए टी एसने पकडले होते त्या सर्वांनाच एन I एच्या विशेष न्यायालयाने दोषमुक्त करून टाकलेलं आहे. त्यांच्या विरोधात सादर केलेले पुरावे सुद्धा ए टी एसच्या अधिकाऱ्यांनी तयार केल्यासारखे वाटतात, अशी टिप्पणी देखील न्यायाधीशांनी आपल्या निर्णयात केली आहे. त्यामुळे ही बातमी सर्वांसाठी धक्कादायक होती. ते कुठल्याही विचारधारेचे लोक असतील, कुठल्याही पक्षाशी संबंध ठेवणारे नेते असतील, आजच्या काळाची सर्वाधिक महत्त्वाची घडलेली ही घटना त्यांच्यासाठी होती. पण मित्रांनो, या घडलेल्या घटनेपेक्षाही महत्त्वाची घटना काही महिन्यांपूर्वी घडली होती, ती सर्वांनाच चांगली आठवण असेल. जेव्हा एन I एने अमेरिकेतून Tahawwur Ranaला भारतात आणलं होतं आणि त्याची विचारपूस सुद्धा एन I A सध्या करते. Tahawwur Ranaचा संबंध हा थेटपणे मालेगावमध्ये घडलेल्या बॉम्बलास्टशी लागतो आणि मालेगावचा बॉम्बलास्ट आणि Tahawwur Rana या दोघांशी थेट संबंध लागतो तो कर्नल पुरोहित यांच्याशी, आणि कर्नल पुरोहित आणि Tahawwur Rana या दोन व्यक्तींचा संबंध लागतो तो Sharad Pawar आणि काँग्रेसमधल्या मोठमोठ्या नेत्यांशी. जे सगळीच मंडळी ज्यावेळी हे मालेगावमध्ये बॉम्बलास्ट घडला आणि मुंबई सव्वीस अकराचा हल्ला झाला त्यावेळी हे सगळीच मंडळी सत्तेत होती. दिल्लीत अनेक मंत्रिपदावर हे लोक विराजमान होते. त्यामुळे जेव्हा Tahawwur Ranaला एन I एने भारतात आणलं तेव्हा ही बातमी या सगळ्यांसाठी धक्का देणारी होती. आणि आज जेव्हा मालेगावच्या बॉम्बलास्ट प्रकरणातून सर्व सात जणांना दोषमुक्त न्यायालयाने केले, त्यामुळे या नेत्यांच्या पायाखालून जमीन खेचून घेतल्यासारखी परिस्थिती या सर्वांसाठी निर्माण झाली आहे. कारण जर सातही आरोपी दोषमुक्त झाले असतील तर सर्वांसमोर महत्त्वाचा प्रश्न आज येतोय तो हा की जर सातही जण मोकळे झाले, दोषमुक्त झाले, तर मग बॉम्बलास्ट केला कोणी? मालेगावमध्ये घडलेल्या घटनेला जबाबदार कोण आहे? आणि याचं उत्तर Tahawwur Ranaकडे आहे. Tahawwur Ranaने जर तोंड उघडलं तर Sharad Pawarांसमेत अनेक मोठमोठ्या नेत्यांचं राजकारणच नाही तर अस्तित्वच संपुष्टात येऊन जाईल. हे सर्व घडलेलं घटनाक्रम जर तुम्हाला समजून घ्यायचं आहे तर काही महत्त्वाच्या तारखा आणि त्या दिवशी घडलेल्या घटना पहिल्यांदा समजून घेणं अति आवश्यक आहे. याची सुरुवात होते जेव्हा अमेरिकेत नाईन इलेव्हनचा हल्ला झाला होता, तेव्हा अमेरिकन सरकारवर फार प्रेशर होतं. इतकं प्रेशर की दिवसेंदिवस कुठलाही आतंकवादी मारला जात नव्हता आणि जगातली मीडिया अमेरिकन सरकारला विचारत होती की तुमच्या देशात येऊन आतंकवादी हल्ला केला जातो आणि तुमच्याद्वारे एकाही आतंकवाद्याला अजूनपर्यंत पकडलं गेलं नाही. त्यामुळे त्यावेळी जे प्रेसिडेंट, राष्ट्राध्यक्षांवर इतका प्रेशर होता की त्यांना माहिती मिळताच की पाकिस्तानमधल्या लष्कर ए तोयबाचा या कारवाईमध्ये मोठा हात आहे, तेव्हा पाकिस्तानला त्यांनी सरळ सरळ हे निर्देश दिलेलं होतं की तुमच्या देशातल्या लष्कर ए तोयबाला तुम्ही बंद करा. कारण अमेरिकेला याचा पश्चाताप होत होता की ज्या सापांना आपण दूध पाजत होतो, ज्यांना आपण पाळलं, ते साप आपल्याला चावायला निघालेत.
कारण लष्कर ए तोयबाला पैसे पुरवणारी अमेरिकाच होती, हे काही कोणापासून लपलेलं नाहीये. त्यामुळे लष्कर ए तोयबाला जेव्हा बंद करण्याची स्थिती पाकिस्तानच्या सरकारसमोर निर्माण झाली तेव्हा या लष्कर ए तोयबाला बंद न करता त्याने अफगाणिस्तानच्या भागातून काश्मीरमध्ये त्याला शिफ्ट केलं. आणि dawood ibrahim जेव्हा पाकिस्तानमध्ये त्यावेळी तो होता तेव्हा त्याच्या मदतीने त्याचं जे नेटवर्क भारतात होतं त्या नेटवर्कचा वापर करून एक नवीन प्रोजेक्टची एक नवीन नियोजन या लोकांनी तयार केलं आणि त्या प्रोजेक्टला नाव दिलं ऑपरेशन कराची. या ऑपरेशनद्वारे यांचं नियोजन असं होतं की भारतात वेगवेगळ्या भागांमध्ये आपण बॉम्बलास्ट करूया. यावेळी फक्त काश्मीर आणि या भागांमध्ये अटॅक नाही करायचे, आपल्याला भारतभरात बॉम्बलास्ट करायचे. आणि यावेळी बॉम्बलास्ट करणारे हे पाकिस्तानी नसतील तर भारतातीलच लोकांना आपण आपल्या या नियोजनामध्ये सामील करायचं आणि त्यांच्याद्वारेच बॉम्बलास्ट घडवून आणायचा. त्यामुळे जगभरामध्ये पाकिस्तानला हा संदेश पोहोचवता येईल की भारतातले मुसलमान सुद्धा संकटात आहेत, त्यांना सुद्धा स्वतंत्रता हवी आहे. काश्मीरच हा भाग नाहीये, अखंड भारतातले मुसलमानच भारतीय सरकारशी त्रस्त आहेत. त्यामुळे आमची काश्मीरबद्दलची मागणी ही पूर्णपणे उचित आहे. हा संदेश जागतिक लेवलवर पाकिस्तानला घेऊन जायचा होता आणि हे नियोजन त्या लोकांनी बनवलं. याची पहिली रचना, पहिलं स्टेप त्या लोकांनी टाकलं दोन हजार तीनला, जेव्हा I S I आणि dawood ibrahim यांच्या नेटवर्कनी मिळून सी पी I माओवादीला पुन्हा एकदा रिवाईव्ह केलं. यांचे जे वेगवेगळे छोटे छोटे गट भागांमध्ये वाटलेले होते भारतभरात, या सर्वांना एक करून एक पक्ष या लोकांनी स्थापित केला, Communist Party of India Maoist म्हणून. याच्यानंतर दुसरा पाऊल या लोकांनी टाकलं दोन हजार पाचला, जेव्हा यांनी पी एफ आयची स्थापना केली, म्हणजे पॉप्युलर फ्रंट ऑफ इंडिया, ज्याला आत्ताच नुकतं गृहमंत्री अमित शाह यांनी बॅन केलंय भारतातून. या घटनेनंतर दोन हजार सहाला या लोकांनी सर्वात मोठं पहिलं पाऊल टाकलं, ते घडलं नांदेडमध्ये. नांदेडमध्ये एका दिवशी अचानकपणे एका संघाच्या कार्यकर्त्या स्वयंसेवकाच्या घरात, ज्याचं नाव लक्ष्मण राज कोंडवर होतं, त्याच्या घरात आग लागते. त्या आगीत त्याच्या घरातलेच दोन संबंधी हे मारले जातात आणि लागलेल्या आगी प्रकरणी जेव्हा पोलिसांनी तपास सुरू केला तेव्हा अचानकपणे महाराष्ट्रात जी आघाडी सरकार त्यावेळी होती त्यांच्या नेत्यांच्या डोक्यात एक खुराफत सुचली. की आग लागली आहे ती स्वयंसेवकाच्या घरात लागली, तो संघाचा कार्यकर्ता, त्यामुळे आपण या घडलेल्या घटनेला असं घडवूया, असं दाखवूया की याच्या घरात आर डी एक्स होतं आणि त्या आर डी एक्स अचानकपणे त्याला आग लागली, त्या बारूदला आग लागली आणि त्याचा मोठा स्फोट झाला. संघाच्या कार्यकर्त्यांनी मिळून जे आर डी एक्स जमा केलं होतं त्या आर डी एक्सद्वारे ते लोक बॉम्ब बनवणार होते आणि एका मस्जिदवर त्या लोकांचं ते बॉम्ब प्लांट करण्याचं नियोजन होतं आणि ते घडण्या अगोदरच यांच्या घरात त्या बारूदाला आग लागली आणि त्याचा स्फोट झाला. आणि हेच एक भगवा आतंकवाद नरेटिव्ह बांधण्याचं सुरुवात या नांदेडच्या घटनेद्वारे म्हणजे दोन हजार सहाला पहिल्यांदा सुरुवात झाली.
आता या घटनेपासून आपण जाऊया काश्मीरला. जेव्हा याच वेळी कर्नल पुरोहित हे काश्मीरमध्ये काम करत होते फोर्टी वन राष्ट्रीय रायफल्समध्ये, त्यांनी काश्मीरच्या कुपवाड्यात एका लष्कर ए तोयबाच्या एक ठिकाण होतं, त्यांचा अड्डा होता, ज्या अड्ड्यात घुसून त्यांनी बारा ते चौदा आतंकवाद्यांना ठार केलं. आणि या कारवाईबद्दलची माहिती जेव्हा सेनेतील वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचली आणि या सैनिकांचं नेतृत्व करणारे लेफ्टनंट कर्नल प्रसाद पुरोहितांचं कर्तृत्व जेव्हा सेनेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचलं तेव्हा पुरोहितांना त्यांनी सेनेच्या इंटेलिजन्स विंगमध्ये ट्रान्सफर केलं, त्यांची बदली केली की तुम्ही आतापासून इंटेलिजन्सचं काम करा. इंटेलिजन्समध्ये जाताच प्रसाद पुरोहितांनी अगदी जोमाने आपलं काम सुरू केलं आणि I S I, Dawood Ibrahim आणि कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया माओवादी आणि इथला तो जाकीर नायक या सगळ्यांनी मिळून पी एफ आय वगैरे या सगळ्यांनी मिळून जे नेटवर्क तयार केलं याविषयीची हळूहळू बातमी त्यांना मिळायला लागली. याविषयीचं त्यांनी तपासणी सुरू केली आणि त्या दरम्यानच त्यांना एक महत्त्वाची बातमी कळाली की पुण्यामध्ये हे पी एफ आयवाले आणि जाकीर नायक सारखे आणि दाऊद इब्राहिमचे जे लोक आहेत ते मिळून काहीतरी ॲक्टिव्हिटी करतायत, काहीतरी मोठं नियोजन करण्याचं त्यांचं प्लॅन आहे. ही माहिती त्यांनी वरिष्ठांना देतात. वरिष्ठांच्या आदेशानुसार ते पुण्यात पुढच्या तपासणीसाठी आले आणि त्याच दरम्यान माळेगावात एकोणतीस सप्टेंबर दोन हजार आठला हा बॉम्बलास्ट घडतो, ज्या घटनेच्या अंतर्गत Sadhvi Pragya, Prasad Purohit सारख्या लोकांना अटक करण्यात आली. आणि हा काही माळेगावातला पहिला बॉम्बलास्ट नव्हता, हा माळेगावातला दुसरा बॉम्बलास्ट होता, कारण पहिला बॉम्बलास्ट दोन हजार सहालाच घडलेला होता आणि त्याची तपासणी ए टी एसचे अधिकारी के पी सिंग करत होते. तपासणी ऑलमोस्ट पूर्ण झालेलीच होती आणि जे आरोपी होते त्यांच्यावर आरोपपत्र दाखल होणार होतं, त्या अगोदर हे बॉम्बलास्ट होतं. या दुसऱ्या बॉम्बलास्टविषयी तपासणी करण्यासाठी जेव्हा कर्नल पुरोहित माळेगावात आले आणि या सगळ्याच घटनाक्रमाचा अभ्यास केल्यानंतर त्यांना लगेच कळून आलं की हे बॉम्बलास्ट करणारे I S I आणि dawood ibrahim आणि पी एफ आयची लोकं आहेत. ही माहिती देण्यासाठी ते आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे जाणारच होते की तितक्यात Sharad Pawar आंनी अचानक आपल्या पक्षाच्या कार्यक्रमात एक भाषण करताना वक्तव्य दिलं की माळेगावात झालेला बॉम्बलास्ट हा शुक्रवारी झाला, त्यामुळे नमाज पडण्याच्या शुक्रवारच्या दिवशी एखादा मुसलमान मस्जिदमध्ये बॉम्बलास्ट का फोडेल अशी शंका त्यांनी उपस्थित केली. आणि बॉम्बलास्ट करणारा मुस्लिमच असू शकतो हे ग्राह्य न धरता इतर धर्मामधला व्यक्तीसुद्धा बॉम्बलास्ट करू शकतो अशी शंका Sharad Pawar आंनी त्या भाषणात उपस्थित केली. आणि हे वक्तव्य देताच त्यावेळीचे त्यांच्याच पक्षाचे महाराष्ट्राचे गृहमंत्री आर आर पाटील यांनी सूत्र हलवायला सुरू केली. जे के पी सिंग पहिल्या बॉम्बलास्ट विषयी तपासणी करून बसलेले होते आणि या बॉम्बलास्ट विषयी सुद्धा तेच तपासणी करत होते, त्यांची बदली करून त्यांच्याऐवजी आपल्या जवळचे हेमंत करकरे या तपासणीसाठी ते नियुक्त करतात आणि हेमंत करकरेंनी तपासणी केली का नाही हे कोणीही सांगत नाही. प्रत्येक जण आपल्यापर्यंत हीच बातमी पोहोचवतो की हेमंत करकरेंनी तपासणी बाजूला सोडून जे आरोपी होते त्यांच्यासोबत मारहाणच जास्त केलेली आहे, त्यांच्याकडून वदवून घेण्याचा प्रयत्न त्यांनी केला की तुम्हीच हा गुन्हा केलाय, तुम्ही एक कबूल करून टाका.
आणि हेमंत करकरेंचा सामना जेव्हा कर्नल पुरोहितांशी झाला आणि त्यांची रिपोर्ट, त्यांची तपासणी जेव्हा त्यांनी पाहिली आणि त्यांना जेव्हा याविषयी कळायला लागलं की पुरोहितांची तपासणी जर वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचली तर आपण तयार केलेला हा भगवा आतंकवाद किंवा हिंदू आतंकवादाचा नरेटिव्ह किंवा टेप हे सुरू होण्याच्या अगोदरच संपून जाईल. आणि जर आपल्याला हे नरेटिव्ह पुढच्या निवडणुकीपर्यंत चालवायचं असेल आणि वोट बँक मिळवण्यासाठी जर हे नियोजन यशस्वी करून दाखवायचं असेल तर पुरोहितांना कसंही करून आपल्याला शांत बसवावं लागेल. त्यामुळे त्यांना ही ऑफर देण्यात आली की तुम्ही योगी आदित्यनाथ आणि Sadhvi Pragya या दोन व्यक्तींचं नाव घेऊन टाका की याच लोकांनी मालेगावमध्ये बॉम्बलास्ट केलाय. पण देशभक्त असलेले कर्नल प्रसाद पुरोहितांनी हे करण्यास स्पष्टपणे नकार देऊन टाकला. त्यांनी म्हटलं की हे मी करूच शकत नाही, कारण जे लोक या प्रकरणात आपल्याला लांब लांबपर्यंत दिसतच नाही आणि माझ्या रिपोर्टनुसार जर मला मी सांगू शकतो की I S I आणि पी एफ आयच्या लोकांनी मिळून ह्या बॉम्बलास्ट केलाय, तर मी का म्हणून या दोन निर्दोष व्यक्तींचं नाव घेऊ? तेव्हा या राजकर्त्यांनी आपलं राजकारण साधण्यासाठी प्रसाद पुरोहितांना सुद्धा या केसमध्ये गुंतवून टाकलं आणि आज त्यांची परिस्थिती आपल्या समोर आहे. आणि आपलं दुर्भाग्य बघा की जेव्हा मालेगावचा बॉम्बलास्ट घडला त्याच्या दीड दोन महिन्यानंतरच मुंबईमध्ये सव्वीस अकराचा हल्ला झाला आणि या हल्ल्याची रेकी करण्यासाठी Tahawwur Rana हे सगळं मालेगावचं घडलेले घटनाक्रम मुंबईत राहून पाहत होता. Tahawwur Rana त्यावेळी अनेक राजकर्त्यांसोबत सुद्धा संबंधित होता, अनेकांच्या नेटवर्कमध्ये होता, संपर्कात होता. त्यात Sharad Pawar होते का नाही हे स्पष्टपणे सांगता येणार नाही, पण अनेक लोक असं सांगतात की काँग्रेसमधले अनेक मोठमोठे नेते त्या Tahawwur Ranaशी संबंधित होते. आणि Tahawwur Ranaला हे माहिती आहे की मालेगावच्या प्रकरणात कोणकोणत्या नेत्यांनी भगव्या आतंकवादाचा नरेटिव्ह बसवण्यासाठी आपलं योगदान दिलेलं होतं. याच राजकर्त्यांनी आणि Tahawwur Ranaने मिळून भारतात भगवा आतंकवादाचं नरेटिव्ह पसरवण्यासाठी आणि जगभरात हिंदूंची प्रतिमा मलिन करण्यासाठी अजमल कसाब आणि त्याच्या गँगला सोबत इथे मुंबईत पाठवताना हातात त्यांच्या भगवा कलावा असेल, धागा असेल आणि त्यांच्या खिशात पाकिटामध्ये एक हिंदू व्यक्तीचं I D card सुद्धा पाठवलेलं होतं. I S I आणि या राजकारण्यांचं प्लॅन हे होतं, नियोजन हे होतं की जेव्हा हे सगळे आतंकवादी मुंबईत हल्ला करतील, एकूण सगळ्याच लोकांना गोळीबार करताना दिसतील, तेव्हा पोलीस त्यांना थेटपणे गोळ्या घालतील, त्यांना पकडण्याचा कोणताही पोलीस काही प्रयत्न करणार नाही. आणि जेव्हा हे सगळेच आतंकवादी मारले जातील तेव्हा आपले पोलीस अधिकारी त्या ठिकाणी येऊन यांच्या खिशातून ते हिंदू I D card असलेलं काढतील आणि अजमल कसाब हा व्यक्ती नाहीये, हा पाकिस्तानी नसून हा भारतीय व्यक्तीच आहे, हिंदू आहे, असा नरेटिव्ह त्यावेळी पसरवला जाईल. हे नियोजन या लोकांचं होतं.
त्यात Tahawwur Rana, काँग्रेसमधले अनेक नेते, कदाचित Sharad Pawar सुद्धा सम्मिलित होते आणि याची सर्व माहिती Tahawwur राणाकडे आहे. हा एकमेव व्यक्ती सध्या जिवंत आहे जो आपल्याला सांगू शकतो की Sharad Pawar आणि या सगळ्याच नेत्यांनी मिळून कसं हिंदू नरेटिव्ह, हिंदू आतंकवाद, भगवा आतंकवाद, सनातन आतंकवाद सारखे नरेटिव्ह पसरवण्यासाठी त्याची मदत केलेली होती आणि निवडणूक जिंकण्यासाठी, आपली वोट बँक आपल्याकडे अजून जास्त आकर्षित करण्यासाठी हे सगळं नियोजन, देशद्रोह कसं या लोकांनी केलं हे Tahawwur राणाला माहिती आहे. आणि त्यामुळे मी म्हणतोय की Tahawwur Rana ज्या दिवशी तोंड उघडेल तेव्हा देशातले मोठमोठ्या राजकारण्यांचं राजकारणच नाही तर अस्तित्वच संपून जाईल. या देशाचं घाणेरडं राजकारण Tahawwur Rana ज्या दिवशी तोंड उघडेल तेव्हा तुमच्या समोर येईल. आणि तुम्हाला हे सुद्धा समजून घेतलं पाहिजे की Sharad Pawar आणि त्यांच्या गँगने जे कर्नल पुरोहितांना त्या केसमध्ये अडकवलं नसतं आणि मालेगाव आणि त्या अगोदर त्यांनी जी तपासणी केली होती ती रिपोर्ट्स, त्या तपासणीचं इंटेलिजन्स रिपोर्ट्स जर वरिष्ठांपर्यंत पोहोचलं असतं तर मुंबईत हल्ला कधी झालाच नसता आणि एकशे सहासष्ट लोकांचं जीव त्या दिवशी वाचलं असतं. हा आतंकवादी हल्ला होण्या अगोदरच सेनेला, भारत सरकारला रोखता आला असता. पण राजकारण्यांनी आपलं घाणेरडं राजकारण साधण्यासाठी जे कर्नल पुरोहितांसारख्या देशभक्तांना अशा मालेगावच्या बॉम्बब्लास्ट प्रकरणात अडकवलं, जे बॉम्बब्लास्ट I S I आणि पी एफ आय सारख्या लोकांनी केलेलं होतं, त्यात हिंदू आतंकवाद सिद्ध करण्यासाठी इतक्या खालच्या पातळीवर राजकारणी गेले. ते जगातल्या पातळीवर मला वाटतं इतकं घाणेरडं राजकारण कुठल्याही देशात झालेलं नसेल. असं मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.